S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्यातील जिज्ञासा अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या बारावी विज्ञान शाखेच्या परीक्षेत आणि M H T C E T J double E दोन हजार पंचवीस सारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये लक्षणीय यश मिळवत तालुक्यात नाव कमावलंय. यंदा बारावीच्या परीक्षेत जिज्ञासा अकॅडमीचे दोन विद्यार्थी तालुक्यात अनुक्रमे पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर राहिलेत. याशिवाय अकॅडमीतील बहुतांश विद्यार्थ्यांनी M H T C E T आणि जे डबल ईमध्ये नव्वदपेक्षा जास्त पर्सेंटाईल मिळवून यशाची परंपरा कायम ठेवली आहे. बारावी बोर्ड विज्ञान शाखेमध्ये श्रेयश लांडगे त्र्याण्णव पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवत तालुक्यात पहिला आलाय, तर नव्वद पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवत यश सदाकाळ हा तालुक्यात दुसरा आलाय. एम एच टी सी ई टीमध्ये यश सदाकाळ अठ्ठ्याण्णव पूर्णांक चौदा पर्सेंटाईल, प्राजक्ता डोंगरे अठ्ठ्याण्णव पूर्णांक नऊ पर्सेंटाईल मिळवत पास झालेत. जे डबल ई मेन्समध्ये काकड शांतनू चौऱ्याण्णव पूर्णांक चार पर्सेंटाईल मिळवून पास झालाय. या यशाबद्दल जिज्ञासा अकॅडमीतील एकूण सत्तावीस यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह आणि गुलाबपुष्प देऊन सन्मान केला गेलाय. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर वाकचौरे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये युनिक करिअर अकॅडमीचे संचालक अरुण गोडसे, पालक प्रतिनिधी डॉक्टर काकड, जिज्ञासा अकॅडमीचे संचालक हर्षद पवार, राजेंद्र शिंदे, सुनील परांडे यांसह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. तर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवलं गेलंय.
मी नेहमी मुलांना पण म्हणतो, आज पालक आहेत त्यांना पण म्हणतो की आम्ही फक्त एक टक्का काम तुमच्या विद्यार्थ्यांनीच केलेलं आहे. नव्याण्णव टक्के काम हे विद्यार्थ्यांचं आहे, पण ते जे एक टक्का काम आहे त्याच्या व्यतिरिक्त जे नव्याण्णव टक्के त्यांनी केलंय त्याच्यामध्ये मोलाचा वाटा हा पालकांचा आहे. तर माझं एवढंच मत राहील की ज्या विद्यार्थ्यांचे पालक इथं आज आलेले आहेत त्यांच्याबरोबर, तर सत्काराच्या वेळेस त्यांनी देखील पुढे यावं, कारण तो मुलाच्या त्या पाल्याच्या यशामध्ये आमच्याही पेक्षा जास्त मोलाचा वाटा तुमचा आहे असं आम्ही मान्य करतो किंवा असं आम्हाला वाटतं. तर सर्वप्रथम आपण सुरुवातीला सीईटीला ज्याला सगळ्यात जास्त गुण मिळाले तर तो विद्यार्थी आहे यश सदा.
आपल्या या अकॅडमीच्या दोन मुलांनी प्रथम क्रमांक प्राप्त झाले आहेत. त्या दोघांचा, त्याचबरोबर उर्वरितांनी जे सर्वाधिक गुण मिळवलेले आहेत, जे उद्याची भावी इंजिनियर म्हणून अत्यंत चांगल्या चांगल्या कॉलेजेसला जाणार आहेत याची खात्री बाळगून पालक आणि विद्यार्थी आलेले आहेत, तेव्हा त्याही मित्रांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
कारण एवढं स्पृहणीय यश मिळवण्यासाठी खूप काही करावं लागतं. त्या विद्यार्थ्याला तर करावंच लागतं, पण पालकांनाही खूप काही करावं लागतं. इतकं काही सहज नाही म्हणजे मुलंच अभ्यास करतात. खरं तर त्या मुलाला अभ्यासासाठी वातावरण असेल, त्याचं येणं जाणं असेल, त्याची सोय असेल, डबा असेल, नवे जिज्ञासा क्लास लावायचा असेल, हे कोणी केलं तर पालकांनी केलेलं आहे. त्यामुळे आपण पालकांप्रती तुमचं ऋण कधीही विसरू नये ही माझी पहिली भावना राहील. अजून तुम्हाला ते राऊंड यायचेत आता, मग ते राऊंड आल्यानंतर आता सर बोलणारच आहे त्याच्यावर. ते राऊंडमध्ये मग तुम्हाला जे जे कॉलेजचं काय कुठलं पुढं घ्यावं कुठलं नंतर घ्यावं ते त्यांना त्याची कल्पना आहे, ते सांगतील. त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच कॉलेजची एंट्री भराल आणि तुम्हाला नंबर लागणार आहे याची खात्री. आता हे झालं फेटा बांधणाऱ्यांसाठी. फेटे न बांधणारे म्हणजे आम्ही काय पाप केलं, आम्हाला काय धरून आणलं घेतलं? खरं तर तुम्ही त्यांच्यापेक्षा हुशार आहात. आज सध्या देश चालवणाऱ्यांच्या शिक्षणाची गती पाहिली किंवा त्यांच्या एकूण डिग्र्या तपासल्या तर त्याच्या दहा पटीने डिग्र्या असणारी माणसं आजूबाजूला नोकऱ्या करतात, कामं करतात, व्यवसाय करतात, पण देश ते चालवतात. कारण त्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेचा वापर एका वेगळ्या कारणासाठी केलेला आहे, जो तुम्हालाही करता येईल ना. असं काही नाही का माझा नंबर तिथे लागला नाही म्हणून माझ्यासाठी कोणती जागा शिल्लक नाही का? खूप जागा आहे. आपलं काय झालंय, आपण एखाद्या वर्गामध्ये आल्यानंतर जे ना आपली ती एक का मानवी स्वभावाची एक ही आहे, कुठली कुठल्याही कार्यक्रमाच्या ठिकाणी गेल्यानंतर किंवा वर्गातही आपण जेव्हा जात होतो, आतापर्यंत तुम्ही बारावीपर्यंत जात आलात, क्लासमध्ये आलात, तेव्हा आपण बसायची जागा कुठे असते आपली? नेहमी नेहमी मागे असते आपल्या. पहिल्या बाकावर कोणी बसतं का? आताही बाक कोणता रिकामा आहे पाहून घ्या. हे आपलं काय म्हणता येईल त्याला, हा मानवी स्वभाव आहे तुमचा. काय मी पण तेच केले असं काही नाही, परंतु हे ज्याला कळलं ना की मी पहिल्या बाकावर बसून लाभ घेईल, तो खूप पुढे जातो. भाग्यवान मुले हो. ज्या काळात आपण शिकलो डॉक्टर, त्या काळात हे कुठं वस्तू होत्या, कुठं काय होतं आपल्याला? सर बोलायचं ना आपण ऐकायचं, दिलेल्या पुस्तकात पाहायचं, लिहून काढायचं. त्याच्या बाहेर जाऊन काय असतं हे कुणालाच माहित नाही. म्हणजे आमच्या काळात. आता तुम्ही त्याच्या पुढे आहात. आमच्या वेळेला येऊन क्लास पण नव्हती, तेही मला सांगायला आवडेल. त्याचं कारण परिस्थिती पण नव्हती, सॉरी, पण म्हणून काही आणलं नाही. पण बदलत्या काळाने तुम्हाला नवीन तंत्रज्ञानाने खूप गोष्टी हातात दिल्यात. मी तर असं म्हणेल आत्ताच्या घडीला तुमच्या हातात जग आहे.
फेटे बांधलेले आहे, त्याच्यातले बरेचसे विद्यार्थी हे आमच्याकडे अकरावी आणि बारावीपासून आहे आणि त्यात अकरावी आणि बारावीला ही बॅच आम्हाला अशी मिळाली की ह्या बॅचने दोन वर्ष आम्हाला कधी सांगावं लागलं नाही. म्हणजे एकही मुलगा याच्यातला असा नव्हता का जो टाइमपास करत होता. प्रत्येकजण हा सिरियस होता आणि आज त्यांचे रिझल्ट त्यांना मिळाले आहे. आमच्या अकॅडमीचं हे दुसरंच वर्ष आहे की या दुसऱ्या वर्षातच आम्ही संगमनेर तालुक्याचे स्टेट बोर्डमध्ये प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक हा आम्हालाच मिळाला. आणि दुसरी सांगायची बाब म्हणजे सी ई टीची ही आमची दुसरीच बॅच आहे तालुक्यामधली. आमच्या जवळजवळ सत्तावीस मुलं हे म्हणजे अबोव एटी सत्तावीस आले आणि ट्वेंटी थ्री मुलं ही एटी फाईव्ह आहे. आणि हा दुसऱ्याच बॅचचा रिझल्ट. आमच्या अकरावीला फक्त आम्हाला आता जी बॅच आमची बारावीला गेली, या मुलांचं एक मी म्हणा लक्ष्मीच्या पावलांनी म्हणण्यापेक्षा एक आमच्यासाठी नशीब घेऊन आलेली ही मुलं आहेत. वीस मुलांची बॅच आमची फक्त अकरावीची होती, आज आमच्याकडे नव्वद मुलं बसतात. फक्त हे सगळं यश जे आहे या मुलांनी आमच्या पदरात टाकलेलं आहे आणि म्हणून मी त्यांचेही खूप आमच्या अकॅडमीच्या वतीने आभार मानतो.
विद्यार्थ्यांना सतत मार्गदर्शन, दर्जेदार अध्यापन आणि विद्यार्थ्यांची मेहनत या त्रिसूत्रीमुळे हे घवघवीत यश मिळवणं शक्य झालंय. यामुळे जिज्ञासा अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी संगमनेरच्या शैक्षणिक नकाशावर आपली छाप सोडली आहे. तालुक्यातील पालकांनी आपल्या मुलांच्या घवघवीत यशासाठी जिज्ञासा अकॅडमीतच ॲडमिशन घ्यावं असं अकॅडमीच्या वतीनं सांगितलं गेलंय. यश सदाकाळ अठ्ठ्याण्णव पूर्णांक चौदा पर्सेंटाईल, प्राजक्ता डोंगरे अठ्ठ्याण्णव पूर्णांक नऊ, श्रेयश लांडगे अठ्ठ्याण्णव पूर्णांक दोन, दीप सोमाणी पंच्याण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर, श्रद्धा लांडगे चौऱ्याण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर, तनुजा राऊत चौऱ्याण्णव पूर्णांक त्रेपन्न, अनिकेत पवार चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस, श्रावणी कुक्कर त्र्याण्णव पूर्णांक अकरा, शांतनू काकड ब्याण्णव पूर्णांक एकोणसत्तर, विवेक गुंजाळ ब्याण्णव पूर्णांक अडोतीस, अखिल आगविले एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याऐंशी, सुजल कोल्हे एक्क्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी, सार्थक इंगळे एक्क्याण्णव पूर्णांक एकाहत्तर, उत्कर्षा खतोडे एक्क्याण्णव पूर्णांक बेचाळीस, अनुष्का वाघ नव्वद पूर्णांक अठ्ठ्याऐंशी आणि साहिल गुंजाळ नव्वद पूर्णांक त्रेचाळीस पर्सेंटाईल असे गुण मिळवत एम एच टी सी ई टीमध्ये पास झालेत. तर जे डबल ईमध्ये शांतनू काकड हा चौऱ्याण्णव पूर्णांक पाच पर्सेंटाईल मिळवत उत्तीर्ण झालाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.